नमस्कार मंडळी, भूतांच्या गोष्टी ऐकायच्या आहेत का?
हो.
मग चला माझ्यासोबत.
कुठे?
भूतांच्या जगात. आज आपण जो satya anubhav ऐकणार आहोत त्याचं नाव आहे भुल्या. सदरील अनुभव मला माझ्या काकांनी म्हणजे रामदास घोंडे यांनी सांगितला असून हा अनुभव त्यांच्या आईचे वडील म्हणजे त्यांचे आजोबा यांच्यासोबत आलेला आहे. मंडळींनो, आपल्यापैकी बरीच जणं कमेंट बॉक्समध्ये मला कृपया गावाचं नाव, ठिकाणाचं नाव कळवावं असं सांगतात, परंतु ज्यांच्याकडून आपल्याला हे अनुभव आलेले असतात त्यांनी गावाचं, ठिकाणाचं नाव गुप्त ठेवावं, कधीकधी तर स्वतःचं नाव देखील गुप्त ठेवावं अशी विनंती केलेली असते, जेणेकरून त्या ठिकाणाची किंवा व्यक्तीची बदनामी होऊ नये हा प्रामाणिक हेतू त्या पाठीमागे असतो. त्यामुळं आपल्या बऱ्याचशा सत्य अनुभवांमध्ये ठिकाणाचं आणि व्यक्तींचं नाव हे गुप्त ठेवलेलं असतं. तर मंडळींनो, सुरू करूया आजचा अनुभव. मंडळींनो, कोकण म्हटलं का नजरेसमोर सगळ्यात आधी येतात ती मोठमोठाली हिरवी झाडं, अथांग निळा समुद्र, केळी, नारळ, चिकू, सुपारी यांची झाडं असलेली बाग, कौलारू बसकी घरं आणि कोकण बांधवांचं आवडीचं वाक्य, येवो कोकण आपलाच असा. या सर्व नैसर्गिक सौंदर्यांबरोबरच कोकण अजून एका गोष्टीसाठी खूप प्रसिद्ध आहे, ती म्हणजे कोकणातील भूतं. अशा या कोकणात भूतांचे अनेक प्रकार आढळतात. झाडावर बसणारा मुंजा हा साधारण 1.5 फूट उंचीचा असतो. या भूताच्या डोक्यावर मुंज केलेली असते. दुसरा आहे वेताळ. कोकणात याला देव मानलं जातं आणि हा भूतांचा अधिपती आहे. सर्व भूतखेतं याच्या हाताखाली असतात. सवाशीन, जखीन, ब्रह्मराक्षस अशी खूप सारी भूतं कोकणात आहेत. त्यातीलच एक विचित्र आणि भयंकर असं पिशाच्च भूत म्हणजे भुल्या. अशा या भुल्याबाबत आलेला satya anubhav आज मी तुम्हाला सांगत आहे.
सदरील घटना 1989च्या आसपास घडलेली आहे. सन 1989 साली माझे काका रामदास घोंडे त्यावेळेस 20 वर्षाचे होते जेव्हा ही घटना घडली. काकांच्या सांगण्यानुसार काकांच्या आईचे बाबा म्हणजे त्यांचे आजोबा कचरू यांच्यासोबत हा प्रसंग घडला. कचरोबा भोईल, वय 60 वर्ष, पेशाने शेतकरी होते. गावात त्यांचं दुमजली घर होतं. एकेकाळी गावात सरपंच राहिलेल्या कचरोबांना गावात चांगलाच मान होता. त्यांच्या परिवारात त्यांच्या पत्नी शोभाबाई, एक लग्न झालेला मुलगा सुधाकर भोईल आणि सुधाकरची पत्नी सविता असा परिवार होता. सुधाकरला लग्नानंतर बरीच वर्ष अपत्य नव्हतं. कचरोबांच्या शेतावर ऊसाची लागवड व्हायची. पाण्यासाठी त्यांनी शेतीवर विहीर खणली होती. त्या विहिरीतील पाणी ऊसासाठी वापरलं जायचं. असं हे कचरोबाचं शेत तसं म्हणायला गावापासून 3 किलोमीटर अंतरावर होतं आणि शेतापासून पुढे जंगली माळरानाची हद्द सुरू व्हायची, ज्याने जंगलातल्या प्राण्यांकडून ऊसाचं पीक खराब होण्याची भीती होती. तसं म्हणायला शेताला चारही बाजूंनी तारेचं कंपाऊंड घातलं होतं, ज्याने काही अंशी फायदा झाला होता. शेतात ऊसाची लागवड होत असल्याने कचरोबाचे पुत्र म्हणजे सुधाकरला रोज रात्री पहारा देण्यासाठी शेतावर जायला लागायचं, ज्यासाठी कचरोबाने शेतावर मळा बांधला होता. त्या मळ्यात एक झोपडी होती. झोपण्यासाठी एक खाट आणि अंथरूण होतं. सुधाकर त्याच झोपडीत झोपायचे. मग मध्यरात्री केव्हा तरी जाग आल्यावर पुन्हा एकदा एक पहाऱ्याची चक्कर व्हायची आणि हे ठरलेलं होतं. रात्र सरली का सकाळी 8 वाजेपर्यंत सुधाकर पुन्हा घरी यायचा. असाच दिनक्रम चालू होता. पण अशात एके दिवशी सुधाकरला त्याच्या पत्नीकडे म्हणजे सविताबरोबर सासूरवाडीला जावं लागलं, ज्या कारणाने त्या दिवशी शेतावर कचरोबा यांना जावं लागलं. नसते गेले तर जंगली जनावराकडून ऊसाचं पीक खराब होण्याची भीती होती. त्यामुळे ठरल्याप्रमाणे जेवण उरकून संध्याकाळी 7:30 वाजता कचरूबा आरामात शेतावर जायला निघाले. त्यांनी उजेडासाठी सोबत म्हणून एक टॉर्च आणि थंडीपासून वाचण्यासाठी खांद्यावर एक काळी घोंगडी घेतली.
जंगली प्राण्यांच्या हल्ल्यापासून वाचण्यासाठी संरक्षणाखातर एक जाडजूड दंडगोल आकाराची काठी घेतली, ज्या काठीला घुंगरू बांधले होते. कचरूबाने आपल्या पत्नीला मी शेतावर जात आहे असं कळवलं आणि घरातून बाहेर पडले. गावातून जात असताना ओळखीची लोकं हात दाखवत होती, विचारपूस करत होती, कुठे निघालात कचरूबा, असं तसं असे प्रश्न विचारायची. त्यावर कचरूबा, आज मुलगा सासूरवाडीला गेलाय तर शेतावर चाललोय, पहारा द्यायला कुणीतरी हवं नाही का, असं सांगायचे. एक 10 मिनिटात त्यांनी गावाची वेस ओलांडली. गावची घरं, दारं, माणसं सर्व काही आता मागे पडलं. आता कचरोबा एकटेच होते. सोबत होती ती फक्त आकाशात उगवलेल्या पूर्णतः वर्तुळाकार चंद्राची आणि रातकिड्यांच्या किरकिरीची. हातात असलेल्या काठीला लावलेल्या घुंगरांचा छन छन असा आवाज व्हायचा. कचरोबांनी गावाची वेस ओलांडली तेव्हा त्यांच्या उजव्या बाजूला गावाचं स्मशान लागलं. आजच गावातील हिराबाई, वय वर्ष 96, सकाळीच वारल्या होत्या. त्यांची मयताची चिता जळून गेली होती. आता त्या स्मशानात जळून गेलेल्या चितेचा विस्तव रात्रीच्या थंड हवेच्या तालावर थिरकत निखाऱ्यांसहित उजळत होता. दुरूनच स्मशानात हवेवर उजळणारा तो भगवा विस्तव पाहून असं वाटायचं जणू जळून गेलेलं प्रेत जिवंत होऊन लालसर चकचकत्या डोळ्यांनी आपल्याकडे पाहत आहे. कचरोबा एक क्षण जागेवरच थांबले. त्यांनी स्मशानाकडे पाहत दोन्ही हात जोडले, कारण त्यांना हे ठाऊक होतं, जळणाऱ्या चितेपाशी मेलेल्या माणसाचा आत्मा संपूर्ण शरीर जळेपर्यंत जागेवर उभा राहून पाहत असतो. हात जोडून झाल्यावर कचरोबा पुन्हा वाटेला लागले. पायाखालचा रस्ता लाल मातीचा. उन्हाच्या झळ्यांनी सुकलेलं गवत जमीनदोस्त झालेलं दिसत होतं. रातकिड्यांची किरकिर कानात ऐकू येत होती. हलकीशी थंडी अंगाला झोंबायची. आजूबाजूचा परिसर तसा माळरानाचाच होता, त्यामुळे वाऱ्याचा वू वू असा घोंगावणारा आवाज कानी पडत होता. हातातल्या टॉर्चच्या पिवळसर उजेडात कचरोबा मार्ग काढत शेताकडे निघाले.
टॉर्चच्या पिवळसर उजेडात खालची लाल माती दिसायची. आजूबाजूला निर्मनुष्य भाग असल्याने जमिनीवर रेंगाळणाऱ्या किड्यांना फिरायला कसलंच बंधन नव्हतं. त्यामुळे पिवळसर रंगाच्या उजेडात दोन वेळा मोठ्या सर्पाचं दर्शन कचरोबांना घडलं होतं. पण हातात असलेल्या काठीमुळं त्यांना सर्पाची भीती वाटली नाही. शेवटी एकदाचे कचरोबा शेतावर पोहोचले. आता रात्रीचे 8:30 वाजले होते. कचरोबाचं शेत एक पूर्ण एकरभर परिसरात पसरलं होतं आणि पूर्ण शेतात ऊसाची लागवड केली होती. ऊसाच्या मोठमोठ्या कांड्यांनी पूर्ण शेत भरलं होतं. कचरोबा शेतावर येताच प्रथम मळ्यात गेले आणि मग 10 बाय 10च्या झोपडीत शिरले. उजेडासाठी एक रॉकेलचा कंदील होता. तोच कंदील कचरोबांनी पेटवला. कंदिलाच्या प्रकाशातच त्यांनी मडक्यावर ठेवलेल्या ग्लासातून पाणी पिलं. पाणी प्यायल्यामुळे त्यांना जरा तरतरी आली. तसंही गावातून शेतावर येईपर्यंत चांगलीच दमछाक झाली होती, ज्यामुळे कचरोबा जरा वेळ खाटेजवळ बसले आणि 15-20 मिनिटांनी पुन्हा झोपडीबाहेर आले. आता बाहेर आकाशातल्या चंदेरी रंगाच्या चंद्राचा प्रकाश चारही बाजूंना पडला होता. कचरोबाच्या शेताबाजूलाच अजून खूप साऱ्या पडीक जमिनी होत्या. शेतापासून 1 किलोमीटर अंतरावर जंगल आणि मोठमोठे डोंगर दिसत होते. चंद्राच्या उजेडात जंगलातून झाडं, गढूळ, काळसर दबा धरून बसलेल्या हैवानी हिंस्र श्वापदासारखी वाटायची, जी केव्हाही अंगावर धावून येतील आणि क्षणात आपला फडशा पाडतील. कचरोबांनी एका हातात घुंगराची काठी आणि दुसऱ्या हातात टॉर्च घेतली. घुंगराच्या काठीचा जमिनीवर आदळताच छन छन असा आवाज व्हायला सुरुवात झाली. कचरोबा शेताला चारही दिशेने पहारा द्यायला निघाले. कचरोबांनी शेताला फेरी मारायला सुरुवात केली. आजूबाजूला कुठे जंगली जनावर असेल या हेतूने अवतीभोवती टॉर्च मारू लागले, पण कुठेच काही दिसेना. कधीकधी हवेचे झोत यायचे आणि उसाची पानं सळसळायची. त्या स्मशान शांततेत होणारा तो सळसळ आवाज कानावर धावून यायचा आणि कचरोबांच्या हातातल्या पिवळ्या टॉर्चचा उजेड झटकन उसाच्या कांड्यावर भिरकवला जायचा. छातीत एक क्षण धडकी भरायची. त्या सळसळणाऱ्या जागेतून काही हिंस्र प्राणी धावत आला तर?
झटकन आपल्या अंगावर उडी घेतली तर? शेवटी भीती कोणालाही वाटते, नाही का? कचरोबांनी चारही दिशेला फिरून शेतावर एक नजर टाकली, पण जंगली प्राणी वगैरे असं काही नव्हतं. म्हणून ते पुन्हा मळ्यावर आले. आता थोडा वेळ आराम करावा असं ठरवून ते झोपडीत शिरले. झोपडीत असलेल्या खाटेवर कचरोबांनी अंग टाकलं. डोळे मिटताच त्यांना निद्रादेवी प्रसन्न झाली. हळूहळू रात्रीचा प्रहर वर चढत होता. चंद्र आपली जागा बदलत होता. तेवढ्यात जंगलात कुठेतरी गूढ गर्भात एक हिंस्र श्वापदांची, लांडग्यांची विव्हळ फुटली. वू वू. तो आवाज कचरोबांच्या झोपेला चाळवून गेला. आपसुकच त्यांचे दोन्ही डोळे उघडले. कचरोबांच्या डाव्या हातात एक घड्याळ होतं. मध्यरात्रीचे 2:30 वाजले. पुन्हा एक फेरी मारून यावं असं म्हणून कचरोबा खाटेवरून उठले. झोपडीतून बाहेर येताच थंडीचा जोर खूपच वाढलाय, आजूबाजूला धुकं जमा झालंय हे कचरोबांच्या लक्षात आलं. असं धुकं ज्या धुक्यात कोणी घात घालून उभं राहिलं तरी समजणार नाही. अंधारात उसाच्या कांड्या भयंकर असं पिशाच्च रूप धारण करून उभ्या आहेत असं भासत होतं, ज्यांच्याकडे पाहून मनात भीतीचा स्फोट व्हायचा. कचरोबा शेताच्या वरच्या भागापर्यंत चालत आले. हा शेताचा शेवटचा टप्पा म्हणजे अंतिम भाग होता. पुढे पाहताच काळ्याकुट्ट झाडांचं घनदाट जंगली रान दिसून आलं. जिकडे नजर जाईल तिकडे फक्त स्तब्ध झाडं दिसायची. कचरोबांनी एक कटाक्ष समोर जंगलाकडे टाकला आणि त्या अंधाऱ्या जंगलाच्या झाडांमधून एक दिवटी फिरताना दिसली. अंधारात तो आगीचा तपकिरी गोळा कधी डावीकडे तर कधी उजवीकडे मंदगतीने फिरताना दिसायचा. कचरोबांचे डोळेसुद्धा जसा तो गोळा आपली जागा बदलायचा तसे उजवीकडून डावीकडे फिरायचे. तो तपकिरी रंगाचा प्रकाश जणू डावीकडून उजवीकडे फिरत असताना कचरोबांना संमोहित करत होता. कारण कचरोबा एकटक निर्जीव डोळ्यांनी त्या गोळ्याला पाहत होते. त्यांच्या हातातील ती घुंगराची काठी गळून पडली आणि एक क्षण असा आला का त्यांच्या पूर्ण देहावरचं नियंत्रण ढासळलं. हात, पाय, डोळे सर्व अवयव जणू दुसऱ्याच्या कोणाच्या तरी नियंत्रणाखाली आहेत असं भासू लागलं. कचरोबांना आपण त्या दिवटीच्या उजेडाच्या दिशेने चालत आहोत हे लक्षात आलं. ते ओरडण्याचा प्रयत्न करत होते, पण घशातून आवाज बाहेर पडेना. आणि अचानक एक ओळखीची हाक आली, कचऱ्या. कचरोबांचे डोळे त्या हाकेच्या दिशेने फिरले. समोर भगवं लुगडं नेसलेली, चेहऱ्यावरची त्वचा वय झाल्याने सुरकुतलेली, डोक्यावरचे पांढरे केस पिंजारलेले होते. अशा अवस्थेत एक म्हातारी उभी दिसली. आई! कचरोबांच्या मनात शब्द उमटले. ती म्हातारी दुसरी तिसरी कोणी नसून कचरोबांची 3 वर्षा अगोदर वारलेली आई होती. समोर जे काही होतं ते अभद्र कचरोबांच्या आईचं फसवं रूप घेऊन तिथं अवतरलं होतं. कारण मेलेला माणूस परत येत नाही. कचऱ्या, चल माझ्यासोबत, कचरोबांची आई एवढंच म्हणाली आणि हळूच पाठमोरी वळून पुढे जाऊ लागली. कचरोबा संमोहित झाल्यासारखं त्या म्हातारीचं रूप घेऊन आलेल्या भुल्यासोबत जाऊ लागले. कचरोबांपासून 10 पावलावर दूर ती म्हातारी आकृती चालत होती. काहीही झालं, कितीही झालं तरी दोघांचं अंतर काही केल्या कापत नव्हतं. कचरोबा चालतच होते, चालतच होते. जंगलाच्या झाडातून वाट काढत कधी उतार यायचा, कधी चढ, तर कधी वलाहातून सुद्धा ही दोघं जण चालत होती. पाहता पाहता सकाळ व्हायला आली. रात्रीच्या अंधाराचा पडदा चिरणारा प्रकाश हळूहळू पसरू लागला. सकाळ होताच त्या अभद्राची माया तुटली. कचरोबाचे दोन्हीही डोळे मिटले गेले आणि ते बेशुद्ध अवस्थेत जमिनीवर कोसळले. इकडे कचरोबांच्या घरी 11:30 वाजून गेले तरी कचरोबा अद्याप घरी आले नाही या काळजीने शोभाबाई चिंताग्रस्त झाल्या. 1:30 वाजायच्या सुमारास कचरोबांचा मुलगा सुधाकर आणि त्याची बायको दोघेही सासरवाडीवरून परत आले. शोभाबाईंनी सुधाकरला घरी येताच, तुझे वडील काल रात्री शेतावर गेले होते, अद्याप घरी आले नाही असं सांगितलं. त्यावर सुधाकर म्हणाला, अगं आई, तू काळजी करू नको, आबा शेतावरच असतील, मी बोलवून आणतो. असं म्हणून सुधाकर शेतावर गेला. रस्त्यात गावातली काही ओळखीची माणसं भेटली. त्यांच्याशी बोलताना असं समजलं, त्यांनी काल रात्री कचरोबांना शेतावर जाताना पाहिलं होतं, पण त्यानंतर ते दिसले नाहीत. सुधाकर शेतावर आला. त्याला वाटलं आपले वडील शेतावरच असतील, पण त्याची साफ निराशा झाली.
कारण शेतावर कोणीच नव्हतं. सुधाकरने झोपडीत, मळ्यात, अवतीभोवतीच्या शेतांच्या बांधावर जाऊन पाहिलं. मोठमोठ्याने वडिलांचं नाव घेऊन त्यांना हाका मारल्या, पण प्रतिउत्तर आलं नाही. आणि त्याचवेळी शेताच्या मागच्या बाजूला त्यांच्या हातातील ती घुंगरांची काठी जमिनीवर पडलेली सापडली. ती काठी घेऊन सुधाकर पुन्हा घरी आला. सुधाकरचा पडलेला चेहरा पाहून शोभाबाई समजून गेल्या, आपला नवरा मिळाला नाही. दुपारची संध्याकाळ झाली, संध्याकाळची रात्र झाली, तरीही कचरोबा परतले नव्हते. रात्री शेतावर पहारा द्यायला गेलेले कचरोबा गायब झाले. ही बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. पाहता पाहता कचरोबांच्या घराबाहेर अख्खा गाव जमा झाला. पुरुष मंडळी घराबाहेर हाताची घडी घालून उभी होती. बायका रडणाऱ्या शोभाबाईंना धीर देत होत्या. कचरोबांच्या घराबाहेर जमलेल्या माणसांमध्ये काही जाणकार म्हातारी मंडळी होती. त्यातल्याच एका जाणकार म्हाताऱ्याने सांगितलं, सुद्या, काल पौर्णिमा होती आणि काल रातच्यालाच तुझा आबा गायब झालाय. म्हणजे हे प्रकरण काय साधं वाटत नाही. सुद्या, तसं बी तुमचं शेत जंगलाजवळ आहे आणि मध्यरात्री त्या जंगलात भुल्या नामक भूत फिरतं. त्याला रूप नसतं, काळोखासारखा काळा असतो. हातात दिवटी नाहीतर मशाल घेऊन उजवीकडून डावीकडे नाचत फिरतो. जर कोणी ती दिवटी पाहिली तर समोरचा त्याच्या जाळ्यात फसून संमोहित होतो आणि मग तो माणूस ती दिवटी जिथं नाचते तिथं चालत जातो. त्यानंतर हा भुल्या त्या संमोहित केलेल्या माणसाच्या जवळच्या माणसाचं रूप घेऊन त्याला आपल्यासोबत खूप लांब, खूप लांब घेऊन जातो. चालताना त्या माणसाचं आणि भुल्याचं अंतर कधीच कमी होत नाही आणि जेव्हा सकाळ होते तेव्हा तो माणूस जिथे आहे त्याच जागेवर बेशुद्ध पडतो. त्या माणसाला जोपर्यंत कोणी उठवत नाही तोपर्यंत तो तसाच बेशुद्ध अवस्थेत असतो. मला वाटतंय तुझ्या आबाला भुल्या आपल्यासोबत घेऊन गेलाय. एवढं सांगून ते म्हातारे आजोबा गप्प बसले.
सुधाकरने यावर त्या म्हाताऱ्या आजोबांना काही उपाय आहे का असं विचारलं. आजोबा सांगू लागले, आपल्या गावात जुनं वेताळाचं मंदिर आहे. वेताळ म्हणजे भूतांचा अधिपती. सर्व भूतं त्याच्या हाताखाली आहेत. त्याच वेताळ देवाकडं तुझ्या आबाला वाचव असा नवस करावा लागल. त्या बदल्यात तुला वेताळाला 4 बोकड चढवून गाव जेवण घालावं लागल आणि आत्ताच्या आत्ता याच वेळेला तुला नवस बोलून जंगलात तुझ्या आबाला शोधायला जावं लागल. जर वेताळ देवाने तुला कौल दिला तर समज तुझा आबा भेटणार म्हणजे भेटणारच. त्या म्हाताऱ्या आजोबांनी सांगितलेल्या माहितीनुसार सुधाकर लागलीच मंदिरात जायला निघाला. गावात कचरोबा तसे प्रतिष्ठित व्यक्ती होते. सर्वांच्या ओळखीचे परिचयाचे होते. गावातील सर्वजण सुधाकरच्या मदतीला धावून आली. सगळ्यात आधी सुधाकरने मंदिरात जाऊन वेताळाच्या काळ्याकुट्ट पाषाणी मूर्तीसमोर हात जोडून नवस केला. आपल्या पित्याला वाचव, ते सुखरूप सही सलामत भेटू दे अशी विनवणी केली. वेताळाकडून कौल मिळाला आणि हे पुन्हा घरी आले. 40-50 गावकऱ्यांनी मशाली पेटवल्या आणि सर्वजण 11च्या सुमारास जंगलात घुसले. मशालीतून भगव्या रंगाची आग बाहेर पडत होती. तब्बल 2.5 तास जंगलात अगदी खोलपर्यंत गेल्यावर एका झाडाखाली कचरोबा बेशुद्ध अवस्थेत लोकांना पडलेले दिसले. गावातल्या लोकांनी सुधाकरने त्यांना शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केला, पण ते उठले नाही. मग सर्वांनी मिळून त्यांना घरी आणलं. दुसऱ्या दिवशी कचरोबांना जाग आली. त्यावेळी कचरोबांनी त्यांच्यासोबत घडलेला प्रसंग उपस्थित असलेल्या सर्वांना सांगितला, जे ऐकून सर्वजण घाबरले. पण खरंच त्या वेताळ देवाचीच कृपा असावी, ज्यामुळं जंगलात बेशुद्ध अवस्थेत एक अख्खा दिवस पडलेले असताना देखील कचरोबांच्या केसालाही धक्का लागला नाही का कोणत्याही जंगली प्राण्याने त्यांच्यावर हल्ला केला नाही. आपले आबा सुखरूप घरी आल्यानंतर सुधाकरने वेताळ देवाला केलेल्या नवसानुसार देवाला 4 बोकड कापले आणि गावातल्या माणसांना गाव जेवण घातलं. अशा प्रकारे भुल्याचं संमोहित करणारं चक्र तुटून कचरोबा त्यातून सही सलामत परत आले. मंडळींनो, तुम्हाला आपला आजचा satya anubhav कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. पुन्हा भेटू नवा satya anubhav, नवा थरार.